नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस, कर्जमाफी जाहीर. पाहूया संपूर्ण बातमी. केंद्र सरकारने लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केली होती. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मेहनत वाया गेली, त्याचबरोबर पिकांचे पडते भाव, त्याचबरोबर कर्जमाफीवरून शेतकरी वर्ग नाराज झाला होता. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत राज्यातील महायुती सरकारला शेतकऱ्यांनी झटका दिला. निकालानंतर कर्जमाफी, सोयाबीन, कापूस प्रश्न बाहुल्याची कबुली मुख्यमंत्री शिंदेसह अजित पवारांनी दिली. विधानसभेची निवडणूक ऑक्टोबर महिन्यात येऊ घातली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी कर्जमाफी संदर्भात हालचाली सुरू झाल्या असून एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री अजित पवार अमित शहा यांची भेट घेऊन कर्जमाफीसाठी प्रस्ताव सादर करणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी न मिळाल्यास महायुतीला मोठा फटका बसू शकतो, अशी भीती आता राज्यातील महायुतीच्या नेत्यांना वाटू लागला आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीपूर्वीच कर्जमाफीचा मोठा धमाका केला जाणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.